दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात sharad pawar यांनी एक विधान केलेलं होतं आणि याच विधानावर Ajit Pawar यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. मोठं विधान Ajit Pawar यांनी केलेलं आहे. आगामी काळात पक्षातील गळती थांबवण्यासाठी sharad pawar यांनी तसं वक्तव्य केलं असेल असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीची बैठक होती आणि या बैठकीमध्ये नेत्यांसमोरच Ajit Pawar यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. सध्या दोन्ही पक्ष एकत्र येण्यासंदर्भात वरिष्ठ पातळीवर कोणतीही चर्चा झालेली नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. मंत्री दत्ता भरणे यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक पार पडलेली होती आणि त्यावेळी Ajit Pawar यांनी हे भाष्य केलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स घेण्यासाठी आपण जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, sharad पवारांनी विधान केलं आणि त्यानंतर मोठी चर्चा झाली आणि आता Ajit Pawar यांनी त्या संदर्भात विधान केलेलं आहे. अशी कोणतीही चर्चा झाली नाही वरिष्ठ पातळीवर असं Ajit Pawar म्हणालेले आहेत. दरम्यान आज एक कार्यकारिणीची शरदचंद्र पवार पक्षांची एक बैठक होणार आहे. काय या बैठकीमध्ये नेमका सूर असेल, कसं वातावरण पाहायला मिळते या दोन्ही पक्षांमध्ये?
नक्कीच श्वेता, आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी पहिल्यांदाच आपल्या पक्षांतर्गत सुरू असलेल्या हालचालींसंदर्भात भाष्य केलेलं होतं. त्यांनी असं म्हटलेलं होतं की आमच्या पक्षामध्ये दोन गट निर्माण झालेले आहेत. एका गटाचं असं म्हणणं आहे की Ajit Pawar यांच्यासोबत जायला पाहिजे, तर दुसऱ्या गटाचं असं म्हणणं आहे की आपण महाविकास आघाडीसोबत थांबलं पाहिजे. आणि सोबतच सुप्रिया सुळे यांनी त्यांना सत्तेत राहायचं आहे की विरोधात, हे त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा निर्णय आहे, असं म्हणत sharad pawar यांनी आपल्या पक्षांतर्गतली जी काही हालचाल आहे ती बोलून दाखवलेली होती. आणि त्यानंतर म्हणजेच एकत्रित येण्यासंदर्भातलं एक मोठं वक्तव्य sharad pawar यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पहिल्यांदाच या वक्तव्यावरती भाष्य केलेलं आहे आणि म्हटले की पक्षांतर्गतली जी हालचाल आहे, पक्षातून महत्त्वाचे नेते, पदाधिकारी हे सगळे सोडून चालले, त्यामुळे ती गळती थांबवण्यासाठी sharad pawar यांनी हे कुठेतरी भाष्य केलं असावं असं त्यांनी आपल्या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. काल महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये उपस्थित मंत्र्यांना आणि आमदारांना संबोधित करत असताना Ajit Pawar यांनी हे भाष्य केलेलं आहे. सोबतच एकत्रित येण्यासंदर्भात अजूनही वरिष्ठ पातळीवरती कोणतीही चर्चा जी आहे ती सुरू झालेली नाही. फक्त पक्षांतर्गतली गळती थांबवण्यासाठी sharad पवारांनी हे भाष्य केलं असावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता एकीकडे sharad pawar अशा प्रकारे वक्तव्य करत असताना दुसरीकडे त्यालाच उत्तर म्हणून Ajit पवारांनी आपल्या पक्षांतर्गत नेत्यांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला होता तो संभ्रम कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न काल Ajit पवारांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच ज्या प्रकारे दोन्ही पवार एकत्र येतील या संदर्भात जे नेते, जे आमदार sharad pawar गटातले पडद्यामागे बोलत होते, आपली इच्छा व्यक्त करत होते, sharad pawar यांच्या वक्तव्यानंतर आता ते थेट माध्यमांसमोर येऊन Ajit Pawar यांच्यासोबत जाण्याची इच्छा व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी. अगदी.
आणि याच अनुषंगाने आज शरदचंद्र पवार पक्षाची कार्यकारिणीची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये अर्थात उपस्थित नेते या संदर्भातली आपली जी भूमिका आहे ती स्पष्टपणे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबत समोर ते बोलून दाखवतील.
अगदी. अगदी जयंत पाटील आणि तिथले जे कार्यकर्ते ते या बैठकीमध्ये नेमकं काय म्हणणं sharad पवारांसमोर मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यामुळे आजची ही जी बैठक आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे, कारण दोन्ही पवार एकत्र येणार.
धन्यवाद सीमा दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी आम्ही आपल्याकडून अपडेट्स जाणून घेत राहू.
Zee 24 Taas.